मानपाडा पोलिसांच्या यादीमध्ये मा आरोपी गुळकुळ जहावरती चुगा दाखल करण्यात दा आला आठशे चौसष्ट ऑब्लिक पंचवीसमध्ये मध्ये सदर गुन्ह्यामध्ये आतापर्यंत त्याला दोन दिवस पोलीस निर्माण मिळाली होती आज दुपारी सदर आरोपीला आपण कोर्टामध्ये हजर केला असता मान्य न्यायालयाने जर आरोपीला त्यामध्ये न्यायालय कोर्टी सुनावलेले आहे त्याचप्रमाणे या आरोपीवरती यापूर्वी मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये पाचशे नऊ ऑब्लिक पंचवीस बीएनएस एकशे पंधरा दोन आणि एकशे अठरा एक प्रमाणे हा गुन्हा दाखल होता सदर गुन्ह्यामध्ये आज या आरोपीला मान्य कोर्टाने सदर गुन्ह्यामध्ये वर्क करून आमच्या ताब्यात दिलेला आहे सध्या तो आरोपी हा पोलीस कस्टडीमध्ये मानपडा पोलीस स्टेशनमध्ये आहे आणि त्याच्यामुळे अधिक तपास सुरू आहे त्याचप्रमाणे सदर आरोपीने आज सकाळी ज्यावेळेस कोर्टामध्ये हजर केला घेऊन जाता असताना सरकारी कामामध्ये सुद्धा अडथळा आणण्याचा प्रयत्न केला आहे त्या अनुषंगाने त्या आरोपीवरती मानपाडा पोलीस स्टेशन या ठिकाणी आठशे एक्क्याऐंशी अब्धिक पंचवीस बीएनएस एकशे बत्तीस प्रमाणे सदर आरोपीवरती गुन्हा दाखल केलेला आहे त्या अनुषंगाने सुद्धा तिच्यावरती आम्ही योग्य कारवाई करत आहोत सदर आरोपी आहोत ज्या मानपणा खुलटी शक्यता गाव्यामध्ये असून सदर आरोपीला आम्ही उद्या पुन्हा न्यायालयामध्ये हजर करणार आहोत आणि परत तिच्यामुळे पोलीस रिमांडची मागणी करणार आहोत